पण तुम्ही तपासामध्ये जे ॲडिशनल सगळे गोष्टी आहेत ते तुम्ही का घेत नाहीत? मला संशय आला आहे आता सगळा यामध्ये.
काय संशय आहे याच्याबद्दल?
आता आपण सुरुवातीला काही गोष्टी बोललो, त्यावरच हा सगळा संशयाचा भोवऱ्यात मी सुद्धा स्वतः अडकलो आहे की मला संशय आला आहे आता सगळा की तपास सगळं चालू आहे, व्यवस्थित चालू आहे, ह्यांना फाशी होणार आहे हे पण सगळं खरं आहे, पण तुम्ही तपासामध्ये जे ॲडिशनल सगळे गोष्टी आहेत ते तुम्ही का घेत नाहीत? तुम्ही ज्या आरोपींना फरार करण्यात, आसरा देण्यात, ज्यांनी गाड्या वापरल्या यांच्यावर अजून का कारवाई केली नाही? जो माणूस म्हणतोय की मी इथं भेटलो तिथं भेटलो, तो काल परत आता 29 तारखेला तो त्याच्याच गाडीमध्ये नेऊन सोडलेलं स्पष्ट दिसतंय. तर या गोष्टीवर अजून काही काम केलं गेलेलं नाही याची शंका मला आहे, किंवा जर यांनी काही काम केलं असेल त्यांनी मला आज दाखवलं पाहिजे. मी आज जाणार आहे CID ऑफिसला.
Walmik Karad उपचार वारंवार घेतोय,
हे सगळं त्यांचं काहीतरी जे फिर्यादी आहेत समजा त्यांना काहीतरी मॅनेजमेंट करायचं, त्यांच्यावर काहीतरी वेगळ्या दिशेनं चालायचं हे कारस्थान आहे. कारण हा
मग ड्रामा आहे तो सगळा उपचाराचा.
उपचाराचा ड्रामा म्हणण्यापेक्षा तुम्ही मला हे सांगा की आत्तापर्यंत ज्या घटनाक्रम घडतोय आणि जे सगळं समोर येतोय यावर पोलीस यंत्रणा एकदाही व्यक्त झालेली नाही. तुम्हाला त्यांनी व्यक्त झालं पाहिजे की हे काय चालू आहे. आपण दुःखात आहेत, आपण मोर्चात आहेत, आपण रस्त्यावर आहेत, आपण न्याय मागतो, हे यंत्रणेनं पण स्पष्ट केलं पाहिजे तुम्हाला की हे चाललंय काय.
उपचाराबद्दल नेमकं तुमचं म्हणणं काय? उपचार जे घेतले जातात वारंवार.
आता हां, तर कोठडीत कमी आणि हॉस्पिटलमध्ये जास्त राहायचं असेल, संपर्कात येणारे लोक, त्यांना देणारा कोणी एखादी सूचना, त्याच्यावर त्यांचं काहीतरी मॅनेजमेंट चालू असेल, त्या हिशोबानं त्यांचं चालू आहे.
PSI Rao जे आरोप आहेत, खासदार असतील किंवा तुमचा परिवार असेल यांनी केलेले, ह्याच्यावर काय कारवाई नेमकी केली पाहिजे?
आता आपण आहेत कुटुंब पीडित आणि कारवाई करणारं हे प्रशासन आहे, त्याच्यामुळे त्यांनी ठरवलं पाहिजे ह्यांच्यावर काय कारवाई केली पाहिजे. आणि माझा कालपासूनचा एक मी बोलतोय कालपासून की कृष्णा आंधळे आणि ती सगळी टोळी यांच्यावर 15-15 गुन्हे आहेत आणि हे एका पक्षाच्या कार्यालयामध्ये बसतेत, मिटिंग घेतेत, सगळं ह्यांचं कटकारस्थान शिस्त आहे, एक हत्या होते माझ्या भावाची, आणि तरी देखील एवढे गंभीर गुन्हे असताना या प्रशासनानं, या पोलीस यंत्रणेनं त्यांच्यावर का कारवाई केली नाही? या खुनाचे सर्वस्व जबाबदार ही यंत्रणा आहे. मी आज बोलतो तुम्हाला, याच्या अगोदर बोललो नाही मी, की त्यांना जर अभय दिलं नसतं तर हा खून झाला नसता. मी हे स्पष्ट बोलतोय.
ओके, चला, thank you.
पहिल्या दिवसापासून आम्ही म्हणतो की ही संघटित गुन्हेगारी, जे टोल नाक्यावर प्रकार घडला त्या टावर खाली किती लोक ह्यांना अभय देत होते याची पण माहिती होणं गरजेचं आहे. त्याची माहिती अजून कोणी दिलेली नाही आम्हाला, किंवा ते त्यांचं काम आहे, तपासात ते आलं आहे का हे आम्हाला माहिती देण्याचं का आम्ही लेखी स्वरूपात घेऊन जाऊन आम्हाला माहिती पाहिजे. आम्ही मागच्या 10 दिवसापूर्वीसुद्धा ज्यावेळेस आंदोलन झालं त्या दिवशी दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो होतो, आम्ही त्यांना लेखी स्वरूपात दिलं होतं की हे तपासात घेतलं आहे का, आणि त्याचं आम्हाला आज उत्तर त्यांच्याकडून प्रूफली पाहिजे, तोंडी आम्ही घेणार नाही.
Walmik Karad अटक झाल्यापासून श्वसनाचा त्रास आहे.
त्यांना घेतली पाहिजे, आज आम्हाला सांगितलं पाहिजे, कारण अशोक काळकुटे नावाचे पत्रकार बंधू आहेत, त्यांनी जी माहिती दिली ती तुम्हाला फक्त तोंडी दिलेली नाही, त्यांनी CCTV footage दिलेले आहेत, त्याची बातमी आलेली आहे. यावर त्यांनी उत्तर देणं अपेक्षित आहे की तुम्ही यासाठी काही प्रयत्न केलेत का? आपल्या जिल्ह्यामध्ये टोल नाके आहेत, हॉटेल आहेत, सार्वजनिक ठिकाणं आहेत, तिथले CCTVचे फुटेज तुमच्याकडे आलेत का? कारण असं दिसतं ह्या कालच्या सोशल मीडियातल्या फुटेजवरून की आरोपी सगळे जिल्ह्यातच होते. सरेंडरसाठी ते जिल्ह्यातून बाहेर मग त्यांना ते प्रकार करावा लागला. याची जिम्मेदार पूर्ण CID SIT यंत्रणा असेल असं मी तुम्हाला जिम्मेदारीने बोलतोय.
आज काही भेट वगैरे घेणार आहेत का तुम्ही त्यांची? काही चर्चा होणार?
मी आज भेट घेणार आहे आता थोड्या वेळात.
कुणा कुणाची भेट घेणार आणि कधी घेणार?
SITचे अधिकारी आहेत आणि CIDचे अधिकारी आहेत, त्यांची मी आत्ता भेट घेणार आहे.
कुठे केजला घेणार आहे का बीडला घेणार?
धनुभाऊ.
केज ऑफिसला भेट घेणार आहे.
केज ऑफिसला.
हां.
धनुभाऊ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.